मनमाड शहर पोलीस निरीक्षक माननीय मुख्याधिकारी मनमाड शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जनवर्धिनी विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या मदतीनं बेवारस इसमाचा अंत्यविधी करण्यात आलाय. मनमाड पोलीस स्टेशनकडे अकस्मात मृत्यूची नोंद असलेला दिनांक तीस एप्रिलला दोन वाजता दाखल असून नमूद अकस्मात मृत्यू मधील खबर देणार यांनी खबर दिली की एक अनोळखी इसम वयवर्ष सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्षांचा एक पुरुष तीनशे ऐंशी ईदगाह येथे त्याची अचानक तब्येत खराब झाल्यानं तो जमिनीवर पडला असता त्यास उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मनमाड येथे उपचार घेत असताना तो मयत झाला. मयताचे वारसाचे भरपूर शोध तपास घेतला असता वारसाचा शोध अद्याप लागला नाही. सदर बेवारस इसमाचा मनमाड शहर पोलीस निरीक्षक मुख्याधिकारी मनमाड शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष जनवर्धिनी विकास बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या मदतीनं अंत्यविधी करण्यात आलाय. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, maharashtra samachar, Nashik.